भारत आणि मालदीवमधील संबंध गेल्या काही महिन्यांपासून बिघडलेले आहेत. मालदीवनं भारतीय जवानांना मालदीवमधून परत जाण्यास सांगितल्यानंतर भारतानं याच्यावरती तोडगा काढण्याचा प्रयत्न केला होता, पण मालदीवचे नवनिर्वाचित प्रमुख मोहम्मद मुइज्जू यांना भारतासोबत पंगा घेण्यामध्ये अधिक रस होता. भारताशी पंगा घेणं आता या मालदीवला चांगलंच महागात पडलेलं आहे. मालदीवची अर्थव्यवस्था संकटामध्ये आलेली आहे. असं समोर येत आहे की मालदीवकडे आता फक्त 1.5 महिना पुरेल इतकीच परकीय गंगाजळी शिल्लक आहे, इतकंच त्यांच्याजवळ परकीय चलन शिल्लक आहे. या कमी परकीय चलनामुळं बहुंशी आयातीवरती अवलंबून असणारा हा देश आता संकटामध्ये येऊ शकतो. मग स्वतःच्या देशासमोर संकट येताच एवढे दिवस चीन नामाचा जप करणारे मोहम्मद मुइज्जू परत एकदा लाईनीवरती आलेले आहेत आणि आता ते भारत दौऱ्यावरती आलेले आहेत. गेल्या 4 महिन्यातला त्यांचा हा दुसरा भारत दौरा आहे आणि दोन्ही देशांमधील संबंध अधिक दृढ करण्यासाठी आणि द्विपक्षीय संबंध वाढवण्यासाठी मुइज्जू भारतामध्ये येत आहेत असं सांगितलं जातंय. पण या भेटीमागचा खरा उद्देश भारताकडून कर्जामध्ये सवलत मिळवणं आणि नवीन आर्थिक मदत मिळवणं असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. मालदीवनं मधल्या काळामध्ये इतका भारतद्वेष करून सुद्धा भारत परत एकदा मालदीवला मदत का करतोय हे आज आपण जाणून घेणार आहोत. यासोबतच मालदीवची एकूण परिस्थिती काय आहे याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुइज्जू यांचा 7 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर दरम्यान भारताचा दौरा असणार आहे. त्यांचा हा पहिलाच द्विपक्षीय दौरा आहे. मुइज्जू जूनमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी भारतामध्ये आले होते, पण त्यावेळेस कोणतीही द्विपक्षीय चर्चा झालेली नव्हती. मात्र या दौऱ्यामध्ये भारत आणि मालदीव यांच्यामध्ये परस्पर सहकार्य आणि व्यापार या संदर्भात चर्चा होईलच, पण दोन्ही देशातील संबंध अधिक दृढ करण्यावरती भर दिला जाणार आहे. भारत भेटीदरम्यान मालदीवचे प्रमुख मुइज्जू हे मुंबई आणि बेंगळुरू इथं भेट देणार आहेत. मुइज्जू सत्तेमध्ये आल्यानंतर दोन्ही देशांमधील संबंधांमध्ये तणाव निर्माण झालेला होता. मात्र आता मुइज्जू यांच्या सरकारची भारतासंदर्भातली भूमिका मवाळ झाली आहे आणि असं म्हणण्याचं कारण त्यांनी आज परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली आणि भारताच्या सुरक्षेला कधीही धक्का पोहोचू देणार नाही असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. थोडंसं मागं जाऊयात. मालदीवमध्ये मागील वर्षी 30 सप्टेंबर रोजी नव्या राष्ट्राध्यक्षांची नियुक्ती झाली आणि पदग्रहण केलेली व्यक्ती ही इब्राहिम सोलिह नव्हती, तर विरोधी उमेदवार मोहम्मद मुइज्जू हे होते. मोहम्मद मुइज्जू यांना 54% मतं मिळाली होती, तर सोलिह यांना 46% मतं मिळाली होती. मुइज्जू हे सुरुवातीपासूनच चीन समर्थक मानले जातात आणि भारताच्या जवळ असणारा मालदीव हा बेटांचा असलेला देश हळूहळू चीन समर्थक झाला. नेतृत्व बदल झाल्यानं त्यांच्या परराष्ट्र धोरणामध्ये वेगाने बदल झाला आणि मुइज्जू यांनी त्यांच्या एकूणच भाषणांमध्ये आणि त्यांच्या एकूण प्रचारामध्ये इंडिया आउट ही घोषणा दिलेली होती, जी सोलिह यांच्या परराष्ट्र धोरणाच्या विरोधामध्ये होती. सोलिह यांचं धोरण होतं इंडिया फर्स्ट आणि मुइज्जू यांचं धोरण होतं इंडिया आउट.
मालदीवची सागरी क्षमता वाढवण्याचा प्रयत्नांचा एक भाग म्हणून भारतानं मालदीवच्या राष्ट्रीय संरक्षण दलाला लँडिंग क्राफ्ट असॉल्ट युद्धनौकेसह जलद गस्ती नौका सुद्धा दिलेली होती. आणि गेल्या दशकभरामध्ये भारताने मालदीवला 2 हेलिकॉप्टर्स आणि एका लहान विमानासह अनेक संरक्षण सामग्री दिलेली आहे. आणि याच्यासोबतच मालदीवमध्ये भारतीय विमानांची व्यवस्था बघण्यासाठी आणि देखभाल करण्यासाठी भारतीय लष्कराचे सुमारे 75 कर्मचारी सुद्धा तैनात करण्यात आलेले होते. आणि त्याच्यामुळेच मुइज्जू यांनी इंडिया आउट ही मोहीम हाती घेतली होती आणि भारताच्या लष्करी कर्मचाऱ्यांनी हा देश सोडावा अशी आग्रही मागणी त्यांनी केलेली होती. यासोबतच मालदीववरील भारताचा प्रभाव कमी करण्याचं आश्वासन सुद्धा त्यांनी त्यांच्या जनतेला दिलेलं होतं, ज्याच्यामध्ये त्यांना यश आलं आणि ते मालदीवचे राष्ट्राध्यक्ष झाले. आता हे यश त्यांना जर का आपण बघितलं तर ते मिळालेलं आहे सत्ता मिळवण्यासाठी, राजकीय यश त्यांना मिळालेलं होतं. पण सत्तेमध्ये आल्यामुळं, भारत द्वेष केल्यामुळं मालदीवचं आर्थिक गणित जे बिघडलं ते बिघडलंच. मालदीवला 1965 मध्ये स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्याच्यानंतर मालदीव भारतावरती अनेक गोष्टींसाठी अवलंबून राहिलेला आहे. संरक्षण क्षेत्रामध्ये 1988 पासून भारत मालदीवला मदत करत आलेला आहे. मालदीवच्या नॅशनल डिफेन्स फोर्सला 70% सामग्री ही भारताकडूनच दिली जाते. मालदीवमधलं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रामध्ये सुद्धा भारताची भूमिका फार महत्त्वाची आहे. मालदीवचा ग्रेटर माले कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट हे त्याचं अगदी चांगलं उदाहरण आहे. या प्रकल्पामध्ये भारताने 50 कोटी डॉलरची गुंतवणूक केलेली आहे. आरोग्य सेवेमध्ये सुद्धा मालदीव भारतावरतीच अवलंबून आहे. मालदीवमधलं इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल जे आहे याच्यासाठी भारताने भरीव रक्कम दिलेली आहे. तसंच तिथं एक कॅन्सर हॉस्पिटल सुद्धा भारतातर्फे सुरू केलं जाणार आहे. शिक्षणामध्ये भारताने मालदीवला 1996 मध्ये टेक्निकल एज्युकेशन इन्स्टिट्यूट उघडण्यासाठी मदत केली. भारताच्या मदतीने मालदीवमध्ये 53 लाख डॉलरचा व्होकेशनल ट्रेनिंग प्रोजेक्ट सुद्धा सुरू झाला. आता दोन्ही देशांमधला व्यापार जो आहे तो 2014 नंतर चौपट वाढलेला दिसून येतो. दोन्ही देशांमधला व्यापार 2022 मध्ये जवळपास 50 कोटी डॉलर होता आणि 2014 मध्ये हाच व्यापार 17 कोटी डॉलरच्या आसपास होता. पर्यटनासाठी मालदीव हा जास्तीत जास्त भारतावरतीच अवलंबून आहे. मालदीवमध्ये जाणाऱ्या पर्यटकांमध्ये सर्वाधिक पर्यटक हे भारतातलेच राहिलेले आहेत. पण ज्यावेळेस मुइज्जू हे सत्तेमध्ये आले त्याच्यानंतर त्यांच्या इथल्या मंत्र्यांनी आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती टीका केल्यानंतर भारतातील पर्यटकांनी मालदीववरती बहिष्कार टाकल्याचं दिसून येते. सप्टेंबर महिन्यामध्ये मालदीवचा परकीय चलनसाठा हा 44 कोटी डॉलर्स इतका होता या वर्षीच्या सप्टेंबरमध्ये. मग हा परकीय चलनसाठा त्यांना येणाऱ्या 1.5 महिन्यांसाठी पुरेल इतकाच आहे. मालदीवकडून एकूण कर्ज फेडी संदर्भातले धोके वाढल्याचं सुद्धा मुडीजनं म्हटलेलं आहे. थोडक्यात काय, त्यांचं पतमानांकन जे आहे ते घसरलेलं आहे. हा छोटासा देश अन्नधान्यासाठी, पायाभूत सुविधांच्या विकासासाठी आणि आरोग्य सेवांसाठी भारतावरती अवलंबून राहिलेला आहे. मालदीवचं सार्वजनिक कर्ज हे जवळपास 8 अब्ज डॉलर आहे, ज्याच्यामध्ये भारताचं आणि चीनचं प्रत्येकी 1.4 अब्ज डॉलरचं कर्ज आहे. चीननं कर्जाच्या परतफेडीसाठी 5 वर्षाचा कालावधी वाढवून देण्यासाठी ॲग्री झालेले आहेत. त्यांनी तसा हिरवा कंदील दाखवलेला आहे, पण फक्त हे तोंडी झालेलं आहे. अशी कोणतीही मदत अजूनही चीनकडून मालदीवला ग्राउंडवरती मिळालेली नाहीये. फक्त आश्वासन दिलेलं आहे चीननं आणि ॲक्च्युअल मदत मिळावी म्हणून मुइज्जू हे भारत दौऱ्यावरती आलेले, कारण की भारत फक्त आश्वासन देणार नाही तर भरीव मदत लगेच करेल अशी त्यांना अपेक्षा आहे. मुइज्जू मालदीवच्या सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांनी सर्वात आधी तुर्कीला आणि त्याच्यानंतर चीनला भेट दिली होती. त्यांच्या आधीच्या मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांनी निवडून आल्यानंतर पहिल्यांदा भारताला भेट दिली होती. आता तुर्कीला भेट दिली, चीनला भेट दिली, पण या दोघांपैकी कोणीही मदतीसाठी उभं राहत नसल्यानं भारतासोबतचे तणावपूर्ण संबंध सुधारण्यासाठी मुइज्जू भारत दौऱ्यावरती आलेले आहेत. मुइज्जू सत्तेत आल्यापासून त्यांनी सतत भारतविरोधी भूमिका घेतली आणि भारतानं त्यांच्यासोबत चर्चेचीच भूमिका घेतली. जून महिन्यामध्ये नरेंद्र मोदी निवडून आल्यानंतर त्यांनी शपथविधी समारंभाला मुइज्जू यांना आमंत्रण दिलेलं होतं आणि त्याच्यानंतर दोन्ही देशांमधले संबंध सुधारण्याच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. ऑगस्ट महिन्यामध्ये भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी मालदीवला दिलेल्या भेटीमुळे दोन्ही देशातील संबंध सुधारण्यासाठी परत एकदा बळ मिळालं. मालदीव हा भारताच्या नेबरहूड फर्स्ट पॉलिसीचा प्रमुख पाया आहे असं एस जयशंकर यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. जयशंकर हे सुद्धा म्हणाले होते की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मत थोडक्यात सांगायचं तर भारतासाठी शेजारी देश हे प्राधान्य आहे आणि आमच्या शेजारी असलेल्या मालदीवला आमचं प्राधान्य आहे हे त्यांनी सांगितलं होतं. मालदीवचं हिंदी सागरामधलं जर का आपण एकूण स्थान बघितलं तर ते भारतासाठी फार महत्त्वाचं आहे. मालदीवच्या माध्यमातून भारताला हिंदी महासागरावरील मोक्याच्या जागेवरती देखरेख करता येते, हिंदी महासागरावरती कंट्रोल ठेवता येतो आणि एकूणच चीनची जी हिंदी महासागरामधली उपस्थिती आहे त्याला शहसुद्धा देता येतो, चीनला काउंटर करणं सोपं जातं. बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह जो होता चीनचा त्याच्यामध्ये मालदीव सहभागी झाला होता आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात चीनकडून कर्ज घेतलेलं होतं. 2018मध्ये जेव्हा यामीन यांचा पराभव झाला आणि MDP सत्तेवरती आला तेव्हा संसदेचे अध्यक्ष मोहम्मद नशीद म्हणाले होते की चीनचं कर्ज 3.1 अब्ज डॉलर्स इतकं आहे. ते म्हणाले होते की चीनच्या प्रकल्पांच्या किमती या वाढवल्या आहेत, त्याच्यामुळं मालदीवला चीनकडून प्रत्यक्षात मिळालेल्या पैशांपेक्षा मालदीवला चीनचे जे कर्ज फेडायचे आहे ते कागदावरती त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक दिसते. 2018च्या निवडणुकीनंतर सोलिह सत्तेवरती आले आणि त्यांनी भारतासोबत मजबूत संबंध पुनर्बांधणीला महत्त्व दिलेलं होतं. दोन्ही देशांनी सागर म्हणजे security and growth for all in the region आणि भारताचं नेबरहूड फर्स्ट आणि मालदीवचं इंडिया फर्स्ट या सगळ्यांसाठी एकमेकाला अनुकूल धोरण राबवायला सुरुवात केलेली होती. 2019मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालदीवला दिलेल्या भेटीदरम्यान सोलिह यांनी त्यांच्या सरकारच्या इंडिया फर्स्ट या दृष्टिकोनाचा सुद्धा पुनरुच्चार केलेला होता. आता हे संबंध चांगले होते, चांगल्या दिशेने जात होते, पण याच्यामध्ये खोडा घातला तो मुइज्जू यांनी, कारण की त्यांनी इंडिया फर्स्टच्या ऐवजी चीन फर्स्ट हे धोरण स्वीकारलेलं होतं. आता याचा त्यांना फार मोठ्या प्रमाणात तोटा सुद्धा झालेला, म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या जर का बघायला गेलं तर मोठा तोटा झाल्याचं अगदी स्पष्टपणे दिसतंय. त्यांनी भारताला विरोध केला, अगदी जीव तोडून त्यांनी भारताला विरोध केला, पण आता भूमिका जी बदललेली आहे त्याच्या मागचं कारण सुद्धा तसंच आहे. म्हणजे भारतीयांसाठी मालदीव हे आवडीचं असं पर्यटन स्थळ होतं. भारतीय पर्यटकांकडून मालदीवला मोठ्या प्रमाणात महसूल सुद्धा मिळत होता, पण संबंध ताणले गेले आणि या सगळ्यामुळं मालदीवचं 15 कोटी डॉलर्सचं नुकसान झालं आणि याची जाणीव झाल्यामुळंच आता हे मुइज्जू भारत दौऱ्यावरती आलेले आहेत. जर का भारताकडून त्यांना मदत मिळाली नाही तर मालदीवची अर्थव्यवस्था कोसळेल आणि त्यांच्यावरती मोठं आर्थिक संकट ओढवेल, याची जाणीव झाल्यामुळंच त्यांनी हा 4 दिवसाचा भारत दौरा आखल्याचं दिसून येतंय. आता बघा, गेल्या काही काळांमध्ये आपण जर का बघितलं तर बांगलादेशमध्ये जे नवीन सरकार आहे त्याच्यासोबत भारताचं अजून काही सूर जुळलेले नाहीयेत. नेपाळमध्ये सुद्धा चीन धार्जिणं सरकार आलेलं आहे. श्रीलंका आत्ता कुठं भारताच्या जवळ आलेलं आहे. मग अशा वेळेस जर का मालदीव परत एकदा भारताच्या जवळ येत असेल, मदतीसाठी भारताकडे मागणी करत असेल, तर भारत सुद्धा त्याचं नेहमीचं जे धोरण आहे आपल्या शेजाऱ्यांना मदत करण्याचं त्याला जागेल हे स्पष्टपणे दिसतंय. भारत मालदीवला मदत निश्चितपणे करेल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.